प्रिय स्नेही हे जी गायकवाड यांच्या शुभ हस्ते छत्रपती प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष ऋषिकेश सावंत आपण पुढील सन्मानासाठी पुढे यायचं आहे. जिल्हा परिषदेचे माजी गटनेते आणि आदरणीय माजी नगरसेवक संदीप दादा यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत होईल. मी त्यांना विनंती करतो आमच्या स्वागताचा सन्मान भूषण या पुरस्काराने सन्मानित या सामाजिक कार्यामध्ये त्यांचं अग्रेसर नाव घेतलं जातं अशा आमच्या आदरणीय लाडकं व्यक्तिमत्व योगेश दादा यांना सुद्धा विनंती करतो की आपण सन्मानासाठी पुढे यायचं आहे. मी ऋषिकेश सावंत यांना विनंती करेन की आपण पुन्हा एकदा त्यांचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. आदरणीय श्री योगेश दादा यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होईल. जिल्हा परिषद सदस्य भक्तीताई वलटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी कार्यकारी संपादिका सचिव वर्षाताई गोळे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. जिल्हा परिषदेच्या सदस्य भक्तीताई वलटे यांचा सुद्धा या ठिकाणी विद्यमान सदस्य श्री योगेशजी गवा यांना सुद्धा विनंती करेन की तुम्ही आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. श्री योगेशजी गवा यांचं स्वागत होईल वर्षाताई गोळे यांच्या शुभ हस्ते. नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा गीतांजलीताई कोलेकर यांचं स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा वर्षाताई गोळे यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. वाडा नगरपंचायतीच्या प्रथम नगराध्यक्षा म्हणून ज्यांना मान मिळाला त्या गीतांजलीताई कोलेकर जाणार आहोत. आपल्यामध्ये एक असं व्यक्तिमत्व जे राष्ट्रपती पदक वाडा शहराच्या पोलीस पाटील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मंदाताई माजी नगरसेविका नयनाताई चौधरी या ठिकाणी उपस्थित आहेत. दशरथजी गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मोरेश्वर ठाकरेचे अध्यक्ष आमचे प्रिय अमोलदादा पाटील यांना सुद्धा विनंती करतोय. आपण इथे सुरेशदादा पवार खानेवीचे माजी सरपंच आज केलंय, त्यांची लवकरच 100 प्राप्त व्हावं. वय वर्ष 61 ते 62 दादा 63 ना तरुणांनी हा आदर्श घेणं काळाची. कोकण अध्यक्ष श्री नानाजी अहिरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा माध्यमातून नानासाहेब अहिरे सर स्वागत होईल. ओबीसीच्या न्याय हक्कांसाठी लढणार हे व्यक्तिमत्व. यानंतर राष्ट्रवादी तर मी स्वागत स्वीकारण्यासाठी विनंती करतो. आणि वैभवदादा ठाकरे उपस्थित आहेत. कोपऱ्यात बसल्या कारणाने आमच्या नजरेकडून चुकले होते. नेश गायकवाड यांना विनंती करेन की या ठिकाणी आलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. गोळे यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना सुद्धा विनंती करतो त्यांनी आमच्या स्वागताचा. संजयजी ढोले चर्मोद्धार कारभार संघटनेचे आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आपण सुद्धा उभं राहून आमच्या सन्मानाचा स्वीकार.